मी एक पांडुरंगाचं भजन म्हणत आहे. टाळ वाजतो वाजतो खणखण या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खण खण, टाळ वाजतो वाजतो खण खण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खण खण, टाळ वाजतो वाजतो खण खण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. सासू सासरे एकात मृदंग घेतला हातात, सासू सासरे एकात मृदंग घेतला हातात, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. जाऊ बासरा एकात वीणा घेतला हातात, जाऊ बासरा एकात वीणा घेतला हातात, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. दीर नणंद एकात टाळ घेतला हातात, दीर नणंद एकात टाळ घेतला हातात, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. तुकडोजी आकडोजी एकात ग्रामगीता हातात, तुकडोजी आकडोजी एकात ग्रामगीता हातात, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीत कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. रामकृष्ण हरी.